नमस्कार, Nashik Nature मध्ये आपलं स्वागत आहे. मी कृष्णा नाईक. आज आपण आलो आहोत रविवार कारंजा येथील श्री सुंदर नारायण मंदिरच्या इथे. उद्या कार्तिक महिना चालू आहे आता, त्यामुळे उद्या श्री हरिहर भेट सोहळा येथे संपन्न होणार आहे. हरिहर भेट सोहळा म्हणजे श्री सुंदर नारायण मंदिरातील श्री नारायणाची तुळस ही कपालेश्वरला वाहिली जाते व श्री कपालेश्वर मंदिरातील शिवलिंगावरील बेलपत्र हो सुंदर नारायण मंदिरातील नारायणाला वाहिला जातो. अशा प्रकारे ही हरिहर भेट दर कार्तिक मासामध्ये केली जाते. हा सोहळा कार्तिक एकादशीच्या दुसऱ्या दिवशी संपन्न होतो. आता या ठिकाणी आपण पाहत आहोत सुंदर नारायण मंदिराचे सुशोभीकरणाचे नूतनीकरणाचे काम चालू आहे. त्यामुळे सुंदर नारायणाच्या मूर्त्या ह्या एका घरामध्ये शिफ्ट केलेल्या आहेत व त्या ठिकाणी आपल्याला जाऊन दर्शन घ्यावे लागेल. तसंच आपण आतमध्येच कशा प्रकारे काम चालू आहे हे सुद्धा बघूया. Nashik Nature मध्ये आपलं स्वागत आहे. मी कृष्णा नाईक, धन्यवाद. या ठिकाणी आपण सुंदर नारायणाचे दर्शन घेतल्यानंतर सुंदर नारायण मंदिराच्या समोरच असलेले श्री कपालेश्वर या ठिकाणी सुद्धा आपण जाऊया व श्री शंकरांचे आपण दर्शन घेऊया. Nashik Nature, धन्यवाद. या ठिकाणी आपण पाहत आहोत सुंदर नारायण मित्र मंडळ ट्रस्टतर्फे हरिहर भेट सोहळा संपन्न होणार आहे. महाप्रसादाचा कार्यक्रम बुधवार 5/11/25 रोजी सायंकाळी 6 ते 9 या ठिकाणी आहे. या ठिकाणी मंदिराचे नूतनीकरणाचे काम सुरू आहे, त्यामुळे सुंदर नारायणची मूर्ती या एका घरामध्ये शिफ्ट केलेली आहे. तरी आपण त्या ठिकाणी जाऊन बघूया. रविवार कारंजा परिसर नाशिकमधील अत्यंत गजबजलेला परिसर. या ठिकाणी आपण पाहत आहात सुंदर नारायण मंदिराचा परिसर. आत्ता या ठिकाणी बांधकाम चालू आहे, नूतनीकरणाचे काम चालू आहे. अत्यंत जवळजवळ 400 ते 500 वर्ष जुने असे हे सुंदर नारायणचे मंदिर परिसर आपण पाहत आहोत. अत्यंत आखीव व रेखीव पद्धतीने हे पूर्ण दगडी बांधकाम आहे.
मला काम कोणाच्या अंडरमध्ये काम करायला आवडेल, जो ज्ञानी माणूस आहे, जो मार्गदर्शन करेल. आपण आहे अर्धा अर्धा लक्ष बरोबर.
जुने जुने मंदिराचे दगड असे निखळले असल्यामुळे आता या ठिकाणी नूतनीकरणाचे काम चालू आहे. आणि आपण पाहत आहोत नक्षीकाम केलेले दगड. अत्यंत आखीव रेखीव पद्धतीने हे काम चालू आहे. हेमाडपंथी पद्धतीचं हे काम या ठिकाणी आपण पाहत आहोत. अत्यंत सुंदर असे पुरातन नक्षीकाम. चौबाजूनी हे मंदिर षटकोनी आकाराचे असून चारी बाजूनी आपल्याला मैरपी दिसत आहेत व गोलाकार असा घुमट. हा पूर्व दरवाजा, हा मंदिराचा उत्तर दरवाजा. या ठिकाणी अजूनही काही मूर्ती स्थापित आहेत. श्री महालक्ष्मीची मूर्ती दिसत आहे. या ठिकाणी मारुतीची मूर्ती, त्याचप्रमाणे शैतान भैरव दिसत आहे व इकडे श्री विठ्ठलाची मूर्ती आपल्याला दिसत आहे. त्याचप्रमाणे श्री गरुड महाराज यांची 5 फूट उंचीची मूर्ती आपल्याला दिसत आहे. तर इकडे रखुमाई व गणपती गजानन यांच्या मूर्ती आपल्याला दिसत आहे. व इथे सुंदर नारायण मंदिराचा हा गाभारा आहे. Nashik Natureला सबस्क्राईब, लाईक व शेअर केल्याबद्दल धन्यवाद. मी कृष्णा नाईक, नाशिक. आपण या ठिकाणी बघत आहोत सुंदर नारायण मंदिराचा पूर्व दरवाजा. मखर दिसत आहेत आपल्याला. या ठिकाणी बांधकाम चालू आहे, त्यामुळे नवीन नूतनीकरणाचे काम चालू आहे मंदिराच्या. त्यामुळे या ठिकाणी सिमेंटच्या गोण्या रचलेल्या आपल्याला दिसत आहे. व इथे आपण बघत आहोत नक्षीकामाचे दगडांचे नक्षीकाम या ठिकाणी करण्यात येते. आता सोमवार दिनांक 3/11/25 रोजी रात्री 11 वाजता हरिहर भेट सोहळा म्हणजेच देवदिवाळी या ठिकाणी साजरी केले जाणार आहे. श्री सुंदर नारायण मंदिर, पंचवटी, नाशिक या ठिकाणी हा सोहळा संपन्न होणार आहे. तरी सर्व भाविकांनी उपस्थित राहावे. धन्यवाद.